हा, वी- मग चार पाच दुकानं हिंडले मी, माझ्या पसंत पोती पडल्या नाही. मी पोत घेतली अडीच हजारात एकच पोत घेतली. तेव्हा मग ते हे काय दिले पैसे, त्याला पैसे नाही घेतले माझ्याकडून. त्यांनी वीसच हजार वीसच रुपये घेतले माझ्याकडून. त्याला पाचशेची नोट देऊ लागली, तो मला एवढं कर म्हणा गं बाबा, मला इसच घ्यायचे तुमच्याकडून, दुसरं काय नाही.
तुम्ही तिथे घ्यायला गेले तेव्हा तुम्हाला आत येऊ दिलं होतं का बऱ्याच ठिकाणी?
येऊ दिलं होतं म्हाताऱ्याला एका दुकानात, त्याला वाटलं मागायलाच आले म्हणून त्यांनी रुपया द्या.
हां.
आम्ही चार दुकानं हिंडलो होतो, पाचव्या दुकानात घेतलं.
पण काय म्हणलं दुकानदार, काय म्हणलं तुम्हाला?
काय नाही म्हणलं बे.
हम्म.
मग तेव्हा आम्हाला पसंत पोती पडणार म्हणून मी घेतलीच नाही त्या दुकानात.
हम्म.
एखाद्या दुकानात पसंत पडली म्हणून ती पोत घेतली.
पैसे कमी होते का थोडे?
माझं कमी नव्हते, भरपूर पैसे होते. मला मी उजू पैसे येत माझं, तर मग तेवढे काढले, वरचे काढले आणि हे केले.
हम्म.
हजार रुपये त्याला चिल्लर दिली ती मी दादाच्या नोटाची.
वापस दिले का?
हा, वापस दिले मी मला पैसे त्याने, फक्त इसच घेतले त्याने.
कसं वाटलं तुम्हाला?
आता काय करणार हे? घेतले आता, आता करू काय म्हणून मला समजणार.
तुम्ही रोज कुठं कुठं राहता कुठं तुम्ही?
आम्ही हे इथे राहतो बाबा, घर नाही दार नाही आम्हाला.
अच्छा, हा, तुम्ही कुठले गावचे, गाव कुठे तुम्ही?
हा. जालना जिल्हा मंठा तालुका आहे.
मग इथं राहून काय करता तुम्ही?
आम्ही बी फिरून भीक मागून खातो बाबा.
हम्म. अच्छा,
ते पैसे सांगायला म्हणून म्हणलं असे नाही असे गुंतून टाका पैसे.
मुलं वगैरे आहेत तुम्हाला?
एक पोरग एक पोरगी आहे, बजाच्या सातवण्यात पोरगी आहे मी.
हां हां, मग ते सांभाळत नाही तुम्हाला?
सांभाळीत येत होते, पण आलो आपल्याला घर बांधायचं दार बांधायचं म्हणून म्हणलं कसे पायाला कामी येते.
बोला काय आता जे आहे ते झालं, आता काय त्याला.
काय काय झालं होतं बरं नेमकं कसं झालं होतं? तुम्हाला काय अं, पोत घ्यायची होती का बायकोला?
हा, पोत घ्यायची मला पोत पोत ते म्हणे त्या दुकानाला या दुकानात गेलो, त्या ते चौथ्या दुकानात गेलो तेव्हा ते वीस वीस रुपये घेतले अडीच हजारातून आणि पोत दिली. ते पांडुरंग तर त्याला हवा हे ते ते दुकानदार चांगला आहे. हा, दुकानदार चांगला आहे. त्यांना बिचाऱ्यांना आपले आईबाप म्हणून ती पोत दिली आणि आपण मागणार लोक. हा.
काय तुम्हाला एका दुकानात तर पैसे मागायला आले म्हणून काढून दिलं का?
हा, दिलत पण रुपया द्यालता आपल्याला मग आलो.
हम्म.
हा, तर ते चौथ्या दुकानात पोत झाली ती चौथ्या. हा.
तुमचं नशीब, मग तुम्ही तिथे पोहोचले.
हा, नशीब आपलं.
हम्म.
तो गजानन बाबाने आपल्याला बुद्ध्या दिली.
काय कुठे दिली असती गाव गाव.
आणि ती आपण पण भिकारी, पण देवाच्या वर इकडे जातच नाही ना.
ते बाबा आणि आजी अ, आपल्या शॉपमध्ये आल्या, त्यांना दागिने पाहिले त्यांनी. मी इथे नव्हतो, वरती ऑफिसमध्ये होतो. अ, आमच्या आधीच्या शोरूममध्ये म्हणजे फर्स्ट नंबरच्या शोरूममध्ये ते येऊन गेली होती. त्यावेळेस मी त्यांना भेटलो होतो त्या दुकानामध्ये. पण मी मेझनाईन फ्लोअरला गेलो की माझं एक अ, काम होतं, तोपर्यंत ते बाहेर पडली होती. ते मनात राहिलं, पण ते माझ्या मुलाने येऊन वरती सांगितलं की बाबा ते आजी आजोबा आलेत पुन्हा ह्या शोरूममध्ये. तर मग मी खाली आलो, तोपर्यंत त्यांनी एक माळा आणि एक वा अ, मंगळसूत्राची वाटी परचेस केली होती आणि अकराशे वीस रुपये काउंटरला ठेवलेली होती. त्यानंतर मी त्यांना विचारलं, मला ओळखलं का? ते म्हणे हो, अ, तुम्ही त्या शो दुकानामध्ये भेटले होते. म्हटलं हा. तुम्ही आजींना म्हणत होता की काहीतरी घे, काहीतरी घे, अशी काठी हे करत होता. तर ते म्हणले हो बरोबर आहे, बरोबर आहे. मग नंतर मी त्यांना म्हटलं किती पैसे आणले सोबत? ते म्हणले हे काय? म्हणलं अरे बापरे, एवढे पैसे? तर म्हणे कमी पडले त्यांना असं वाटलं. त्यांनी लगेच खालून दोन पोटली उचलले, त्यामध्ये भरपूर सारी अशी चिल्लर होती. म्हटलं नाही बाबा, हे पैसे ठेवून द्या. अं, तर त्यांना वाटलं मला नोटा पाहिजे का काय, म्हणून त्या आजीला म्हटलं तुझ्याकडे काही पैसे दिले होते ना मी? ते म्हणजे हाय की. मग त्यांनी ते पाकिट काढलं आणि दहा दहा वीस वीसच्या नोटा अशा चुरगळलेल्या होत्या, त्या माझ्या समोर दिल्या. अं, माझ्या मनात चाललं होतं की हे पैसे कलेक्ट करतात, मग ते आपण का ठेवायचे, म्हणून मी त्यांच्या हातातले ते पैसे घेतले. म्हटलं आजी हे तुमचे पैसे, हे तुमचे पैसे. ते म्हणले नग नग, म्हणजे प्रामाणिक पण होते. म्हटलं अं, नाही अं, ठेवा. आणि ही हे दागिना तुम्ही अं, आजीच्या हातात दिला माळा, आणि मंगळसूत्राची वाटी त्यांच्याकडे दिली अं, बाबांकडे. आणि बाबांना सांगितलं तुम्ही आजीला द्या. ते म्हणले नग. म्हटलं द्या. त्यांनी दिली. मग म्हणे काहीतरी पैसे घ्या. म्हटलं, ते म्हणले हजार तरी घ्या. मग त्या हजारला हात लावला त्यांनी. म्हटलं हजार नको. मग पाचशेच नोट माझ्या हातामध्ये दिली. म्हटलं पाचशे बी नको, मला आहे ना आजीकडून दहा आणि बाबाकडनं दहा, हे वीस रुपये मी जपून ठेवेल, एवढे पैसे मला द्या. आणि मग नंतर त्यांचा एक मुलगा वारलेला आहे, त्यांना त्याची आठवण झाली, ते डोळ्यातून अश्रू आले. ते अं, त्या वस्तू दिल्यानंतरही त्यांना थोडं भावनिक झाले ते. तर त्या मग सांत्वन करता तर मला काही येत नाही, पण मी त्यांच्यासोबत थोडी अं, मजाक मस्ती केली. म्हटलं आज अं, आजी तुम्ही किती वर्षाचे आहे? ते म्हणले की मी ऐंशी वर्षाची आहे. आजोबा लगेच म्हणले नाही नाही, ते ऐंशीची नाही सत्तरची आहे. म्हटलं बर. मग म्हणे की अं, आ- आम्हाला जे आहे ना चहा प्यायची. मग मी चहा मागवली. तोपर्यंत मी त्यांना विचारलं की आजी अं, तुम्हाला आजोबा जीव लावता का हो? ते म्हणे या वयात काय विचारतो. म्हटलं नाही नाही. आजोबा म्हणले मग मी खूप जीव लावतो तिला. आणि ते आम्हाला दिसत होतं एक एकदम भयंकर प्रेम होतं, त्यांची बॉन्डिंग पण खूप छान होती. आणि मग अं, ते असं मस्ती मजाकमध्ये तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, ते पाठीवरती थाप वगैरे दिली आणि म्हणे माझा आशीर्वाद खूप लागल तुला.
पांडुरंग भेटल्यासारखं आहे.
आणि व्हिडिओ खूप व्हायरल होतोय चांगला, मीडियामध्ये पोहोचला.
हो, त्याचा एक त्याचा एक वेगळाच आनंद आहे की समजा आमची ती साहजिकरित्या कृती होती, ते महाराष्ट्रातल्या पब्लिकनी, मीडियानी खूप लोकांपर्यंत पोहोचवली, त्यासाठी खूप धन्यवाद. आणि असं कार्य आम्ही करत राहू जे आम्हाला समजेल तशा पद्धतीने.